साईडला. आणि त्याचं पल्लू बघा किती सुंदर आहे आणि रिच आहे पदर. आणि इथे मोरांचे चार चार
आणि हे नवीन परत येणार नाही ते.
खूप मस्त आहे बघा खूप.
काठपदर आपण पारंपरिक बघूया ते विदाउट बॉर्डर आणि छान साडी, लाईट वेट, कुठल्या फंक्शनला पण वेअर करू शकतो.
आणि ही पण हँडलूम. वाव, ही तर किती सुंदर आहे बघा. साडी बघितल्या बघितल्या साडीच्या प्रेमात पडल्यासारखं. समोर श्रीमंत दगडूशेठ गल गणपतीचं मंदिर आहे. तिकडनं सरळ आल्यानंतर इथे आहे आरिनी. तर हा पूर्ण जो दिसतोय आपल्याला व्हिडिओमध्ये तो तो आहे लक्ष्मी रोड. तर लक्ष्मी रोडवरील हे खूप फेमस दुकान आहे आरिनी. तर आज आपण त्यांचं कलेक्शन बघणार आहोत. आरिनी कलेक्शनमधलं मी तुम्हाला सिल्क, पैठणी किंवा अजून ज्या व्हरायटी असतील ते सर्व कलेक्शन दाखवणार आहे. मी जी इकतची पोचमपल्ली साडी घातली होती तर त्याच्याबद्दल कोणीतरी इन्क्वायरी केली होती, तर ती साडी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ह्या शॉपमध्ये ती अवेलेबल आहे, सेम कलर सेम डिझाईन. आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अच्छा, हां,
प्युअर सिल्क. हा तुम्हाला पल्लू येईल, याचा ब्लाऊज येईल, पूर्ण साडी तुम्हाला अशी येईल.
हम्म हम्म मेहंदी कलर मध्ये खूप छान साडी आणि बॉर्डर पण छान आहे.
कलर्स पाहिजे तुम्हाला कलर्स वगैरे मिळतील.
अच्छा, काय प्राइस रेंज मध्ये बसतात या साड्या?
तुम्हाला सहा हजार चारशे पन्नास प्युअर कांजीवरम मध्ये.
सहा हजार चारशे. छान.
याच्यामध्ये तुम्हाला हा एक धर्मावरम मध्ये
अच्छा,
प्युअर सिल्क मध्ये येतं, कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
हा हा, वाव छान. हे काय प्राइस रेंज मध्ये बसतात?
ही तुम्हाला सहा हजार नऊशे नव्वद ला बसेल.
आणि ह्याच्यामध्ये कलर्स आहेत ताई?
हो, कलर्स वगैरे दहा ते बारा कलर्स मिळतील.
अच्छा,
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज मिळेल,
ब्लाऊजची पदराची डिझाईन बघा किती सुंदर. ब्लाऊज तर प्लेनच येईल.
रिच पद्धत दिलेले आहे. त्यातला हा पट्टू सिल्क मध्ये
अच्छा,
फॅब्रिक चेंज झाले.
वाव, ही तर किती सुंदर आहे बघा. म्हणजे ब्राईड्सला असं हळदीसाठी किंवा बाकीच्या आपण घेऊ शकतो, पण हळदीसाठी तर किती खूप मस्त वाटेल. थोडी वेगळी डिझाईन पण आहे. छान आहे बघा, बॉर्डर किती सुंदर आहे. ह्याच्यामध्ये पण कलर्स मिळतील का?
कलर्स चार ते पाच कलर अजून हे मिळतील तुम्हाला.
अच्छा, आणि काय प्राइस रेंज आहे?
ही बारा हजार नऊशे नव्वद.
बारा हजार नऊशे नव्वद. छान.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल, पूर्ण अशी ऑल ओव्हर बुट्टी येईल साडीला तुम्हाला, पूर्ण भरगच.
वाव, मस्त मस्त बघा. आणि एकदम छोट्या छोट्या बुट्ट्या आहेत.
हे बघ, एक पॅटर्न नाही दाखवते, ते पण काठपदरच आहे सर, फक्त तुला लुक वाईज.
छान आहे.
हे काय हे काय हे मोठे सगळे दाखवणार.
हे तुम्हाला सेमी पैठणी लाइनिंग मध्ये
अच्छा, हे कॉपर मध्ये आहे का?
हे कॉपर मध्ये आता जस्ट लेटेस्ट मध्ये आलेला पॅटर्न आहे,
हा,
युनिक आणि लेटेस्ट मध्ये.
आणि हे सिल्वर आणि गोल्डन कॉपर आहे असं वाटतं.
हा मिक्स आहे.
अच्छा, बघा हे कॉपर आणि सिल्वर मध्ये छान मस्त आहे. ही काय रेंज मध्ये बसते?
पाच हजार नऊशे पन्नास फक्त.
अच्छा
याच्यामध्ये सहा ते सात कलर्स मिळतील.
अच्छा
हे तुम्हाला प्युअर गंधर्व पैठणी,
अच्छा. वाव, एकदम बॉटल ग्रीन कलर मध्ये बघा.
हा, व्हेरी गुड.
हे प्युअर
माझ्याकडे अ, अशीच आहे, पण माझी महाराणी पैठणी आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर ते ह्याच अ, ह्याच्यामध्ये कलरमध्ये, कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला बघा ही पण गंधर्व पैठणी पण छान मिळेल बघायला. ही काय प्राइस रेंज मध्ये बसते?
ही सतरा हजार चारशे पन्नास.
सतरा हजार चारशे पण.
याच्यामध्ये तुम्हाला सेमी पाहिजे तुम्हाला आठ नऊ हजार पासून सुरुवात. याच्यामध्ये थोडेसे प्युअर मध्येच पण हँडलूम मध्ये येईल तुम्हाला.
अच्छा, हा हा हा.
हे हे हँडलूम आहेत. जर दुसरी घेत हा तुम्हाला घेतली तर दुसरी मशीन मॅड मध्ये येईल ना ते.
अच्छा, ही हँडलूम आहे. हा हा हा. म्हणजे मशीन मेड मध्ये पण आहे तुमच्याकडे आणि हँडलूम मध्ये.
हँडलूम मध्ये पण आहे तुम्हाला.
खूप छान कलर आहे आणि बुटी बघा किती सुंदर आहे.
मशीन मॅडची पण तुम्हाला एक दाखवते, पाहून घ्या. हे बघा,
अच्छा,
ही आठ हजार नऊशे नव्वद.
ही बघा, ही पॉवरलूम आहे, मशीन मेड.
तो हँडलूम येईल, हे मशीन मॅड मध्ये येईल.
हम्म. ह्याचे पण बघा पदराची डिझाईन छान आहे. म्हणजे आपल्या बजेटनुसार आपण घेऊ शकतो. कलर तर मिळतात शॉपमध्ये.
कलर याच्यामध्ये दहा ते बारा कलर्स मिळतील तुम्हाला. पॅटर्न छान आहे, लेटेस्ट मध्ये युनिक आहे.
चालेल.
आणि तुम्हाला हा एक जरा वेगळा लोटस पैठणीमध्ये
अच्छा,
नहीं, वो उसमें वो वही है.
ही हँडलूम आहे की मशीन मेड आहे?
हे हँडलूम दाखवतो तुम्हाला, हँड हँडमेड दाखवतो तुम्हाला.
अच्छा, वाव, ही पण छान आहे बघा.
हे बघा, हे लोटस मध्ये
हो, छान आहे. लोटस आणि मोर पैठणी मध्ये खूप मस्त आहे बघा.
मोर,
कलर दिखाओ क्या उसमें?
छान आहे बघा. आणि ह्याच्यावर जी बुट्टी ना, आपण आता फुलांच्या बुट्ट्या बघतो तर ह्याच्यावर मोराचीच बुट्टी आहे. ऍक्च्युली आम्ही उलटा उलटी दाखवली साडी, त्याच्यामुळे बघा तुम्हाला अशी दिसत असेल व्यवस्थित. मस्त कलर कॉम्बिनेशन आहे बघा.
थोडस डिझाईन
खूप सुंदर साडी आहे. हे काय प्राइस रेंज मध्ये असते?
वीस हजार नऊशे नव्वद.
अच्छा, ठीक.
ओके, हे बघा, सिमिलर कलर प्रिंट वगैरे ते.
हे तुम्हाला पैठणीमध्ये सेल्फ पैठणी,
अच्छा, वाव, हा कोणता प्रकार आहे पैठणीचा?
पैठणीमध्ये सेल्फ गंधर्व पैठणी सेल्फ मध्ये आलेले.
गंधर्व पैठणी ना? अच्छा, ही पण सुंदर आहे बघा कलर कॉम्बिनेशन आणि पूर्ण हँडलूम आहे. हिची काय प्राइस आहे?
ही तुम्हाला चौदा हजार नऊशे नव्वद.
चौदा हजार नऊशे नव्याण्णव बघा. छान.
कॉटन रेशम वर.
हे बघा,
हा का कोणता प्रकार आहे?
नल्ली सिल्क मध्ये.
वाव, ह्याचं बघा वर्क बघा किती सुंदर आहे जरीचं. ऍक्च्युली नल्ली सिल्कच्या साड्या ज्या असतात त्या फार कमी शॉप्समध्ये बघायला मिळतात. आणि हा एकदम असं आंबा कलर म्हणतो ना आपण तसा आहे, येलो नाहीये, आंबा कलर मध्ये खूप सुंदर आहे, छान
हे पण आहे
हे बघ, एकदम
आहे बघा.
धर्मवरम सिल्क मध्ये, काठपदर मध्ये
खूप सुंदर रिच आणि छान दिसेल.
ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील?
कलर्स मिळतील, डिझाईन्स मिळतील, प्रत्येक पॅटर्न वेगवेगळा मिळतो. डिझायनर पीस आहे ही सतरा हजार चारशे पन्नास.
अच्छा, आणि काय प्राइस रेंज मध्ये बसतात? सतरा हजार चारशे पन्नास. छान आहे बघा.
सिल्क में आएगा ना आपको.
असं कलर थोडंसं फॅन्सी आहे.
नल्लीमध्ये तुम्हाला हा एक सेल्फ मध्ये आलेला आहे,
ये प्लेन बॉर्डर में सिल्क में ये
हा हो गया.
वा,
वेगळं म्हणून छान पॅटर्न आहे. कुणाला कॉन्ट्रास्ट आवडतं, कुणाला सेल्फ आवडतं, त्या हिशोबाने दोन्ही प्रकार आपल्याकडे ठेवतो.
सेल्फ आवडतं हो. वाव, लग्नामध्ये घालण्यासाठी किंवा अशा फंक्शनला खूप मस्त वाटेल बघा, रिच लुक मध्ये खूप छान. ही पण त्याच रेंज मध्ये आहे का?
हा समथिंग सतरा ते अठरा हजारच्या रेंजमध्ये.
अट्ठाईस सौ अस्सी. हाँ, आपको क्या रेंज चाहिए?
छान कलर बघा ह्याच्यामध्ये पण असं आपण वेगळे कलर घेतले ना ते पण खूप छान वाटतील.
अपने बजट में नहीं
हे तुम्हाला बनारसी शालू
बनारसी शालू तुमच्याकडून मिनिमम काय रेंज पासून चालू होतं?
मिनिमम माझ्याकडे ते सेमी घेतलं तुम्ही सहा हजारापासून सुरुवात आहे माझ्याकडं.
अच्छा,
हे प्युअर मध्ये
हे बघा वर्क बघा किती सुंदर आहे,
ते विसरले मी.
खूप सुंदर वर्क आहे बघा. वाव,
हा नाव बशा बशा बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
खूप छान आहे, मस्त मस्त छान आहे. हिची काय प्राइस रेंज आहे?
हे समथिंग बावीस हजार.
बावीस हजार. प्युअर प्युअर बनारसी सिल्क असल्यामुळे थोडी कॉस्टली आहे, तर कमी रेंजच्या पण मिळतात तुम्हाला शॉपमध्ये. आपल्याला जसं हवं असेल तसं आपल्या बजेटनुसार मिळतात.
सब वैरायटी देखिए, पसंद आए तो ठीक है. अब वो प्लेन बॉर्डर वाला नहीं है वो.
हे बघा, हे थोडीशी वेगळं कलर
ही कोणती आहे सिल्कमध्ये?
हे प्युअर सॉफ्ट सिल्क मध्ये
अच्छा, वाव, ही काय रेंज पासून आहे?
हा
या काय रेंज पासून आहे?
तेरा हजार दोनशे चाळीस.
तेरा हजार दोनशे चाळीस. वाव, छान.
माझ्या कमीत कमी माझ्याकडे सहा हजार सात सहा ते सात हजारापासून सुरुवात आहे कमीत कमी प्युअर मध्ये.
अच्छा, मिनिमम रेंज मध्ये पण आहेत. आता आपण जे बघतोय ना ते सिलेक्टेड चांगले छान छान पीस दाखवतेय मी. मस्त डिझाईन आहे बघा.
एकदम सुंदर आहे.
हे बघा, ही इकत पोचमपल्लीची साडी आहे जी मी घातली होती, तर ही तुम्हाला सेम शॉपमध्ये मिळेल बघा.
विचारते आणि हे नवीन परत येणार नाही ते
खूप मस्त आहे बघा खूप. आणि ही पण हँडलूमच आहे, प्रिंट आणि कलर एकदम सेम आहे. माझ्याकडे जी आहे तिची पण एकदम सेम आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, जसा पल्लू तसा ब्लाऊज,
हा ब्लाऊज बघा किती सुंदर आहे. तर हा हा ब्लाऊज आपल्या जर सिल्कच्या साड्या असतील तर बाकीच्या साड्यांवर पण जातो. खूप मस्त आहे बघा. टॉपला वेगळा कलर आहे साडीला आणि बॉटमला वेगळा आहे. आणि त्याच्यामध्ये पण शेड आहे. इथे खाली डार्क ग्रीन, पॅरेट ग्रीन, वरती असा रेडिश आहे आणि नंतर वरती असा पैठणी कलर म्हणतो आपण तो आहे.
मॅट फिनिशिंग
कलर बाय कलर्स अवेलेबल आहेत.
खूप मस्त आहे. बाकी कलर पण मिळतील बघा. खूप छान आहे बघा. ही काय रेंजमध्ये?
चौदा हजार चारशे पन्नास.
चौदा हजार चारशे पन्नास मध्ये बघा. छान.
तो खोचकेवर दाखवू का?
मध्ये आता तोच करतो.
हे झालं ना कांकेवर, अजून काय दाखवू कांकेवर?
ह्या हँडलूम असल्यामुळं थोड्या कॉस्टली बसतात साड्या.
हे बघ. दाखव सगळं झालं. हे बघ, हे कोचमपल्ली मध्ये थोडस डिझायनर प्रिंट मध्ये, हे पण छान आहे.
हो, हे खूप खूप क्लासी वाटतात ह्या साड्या, खूप मस्त आहेत बघा,
हे बघा,
कलरचा काहीच फरक नाही पडत.
लाईट राहू दे.
खूप छान आहे बघा. इथे बघा बॉर्डर बघा किती सुंदर आहे,
ते मग
खूप सुंदर आहे बघा. एक वर्क किती छान आहे बघा. आणि ही पूर्ण ही, ही पण आहे ना ती हँडलूमच आहे, मस्त छान बघा,
दाखव.
प्युअर कांचीपुरम मध्ये छान आहे ही पण बघा, मस्त आहे बघा, किती सुंदर कलर आहे. आणि शिवाय एकदम ग्लॉसी आहे, तुम्हाला मी जवळून दाखवते, खूप शाईन होतोय कलर आणि एकदम सॉफ्ट आहे,
किती
खूप सुंदर साडी आहे. काय प्राइस आहे? अठ्ठावीस पाचशे. ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील.
डिझाईन्स वगैरे खूप आहे त्याच्यामध्ये पण.
हा पदराचाच भाग आहे ना?
हो, हा पल्लू आहे.
हा, ब्लाऊज कसा येईल? वाव, खूप मस्त साडी बघा, खूपच मस्त.
हे डिझायनर ब्रोकेट ब्लाऊज, हा ब्लाऊज.
अच्छा, मस्त बघा, खूपच सुंदर आहे,
दिसत आहे शंभर टक्के.
छान आहे.
क्लास फिनिश
हा एक बघा,
लाईट.
कांचीपुरम मध्ये लाइनिंग थोडस काय वेगळा हवा असं डिझायनर पीस आहे, डिफरंट आला थोडासा,
हा हा हा, छान आहे बघा, खूप मस्त, एकदम सुंदर पीस आहे.
खूप काय तर एलिगंट पीस आहे, काय तर वेगळा हवा असेल तर.
हो, खूपच सुंदर आहे, खूपच सुंदर. असे कलर असे ना एकदम छान आणि कॅची वाटतात, असे खूप मस्त वाटतात घातल्यावर, छान आहे.
आपल्याला गडवाल पैठणी पण बघा एक
वाव, एकदम पेस्टल कलर मध्ये आहे बघा, एकदम लाईट कलर आहे बघा, ब्ल्यू मध्येच एकदम लाईट, खूप सुंदर आहे.
गडवाल पैठणी.
ही कलांजली पैठणी ना, खूपच मस्त आहे बघा.
हो हो,
पदराची डिझाईन तुम्ही बघू शकता, ही हँडलूम आहे. काय प्राइस रेंज मध्ये बसतात?
पूर्ण अंग अठरा हजार नऊशे नव्वद.
अठरा हजार नऊशे नव्वद. छान, खूप मस्त आहे बघा. ह्याच्यामध्ये कलर्स पण मिळतील ना मॅडम?
कलर्स दहा ते पंधरा कलर अवेलेबल आहेत आता.
अच्छा, सेल्फ मध्ये आणि वेगळे पण कलर कॉम्बिनेशन मध्ये.
हो हो, सेल्फ कॉन्ट्रास्ट दोन्ही मिळेल तुम्हाला.
वाव, ही तर किती सुंदर आहे बघा.
विदाउट बॉर्डर आणि छान साडी, कुठल्या फंक्शनला पण वेअर करू शकतो.
साडी बघितल्या बघितल्या साडीच्या प्रेमात पडल्यासारखं होते. बापरे, खूपच सुंदर आहे. ह्याचं बॉर्डर बघा, मोर आणि लोटस कॉम्बिनेशन.
लोटस मध्ये
आता का बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपण बघतो त्याची बॉर्डर खूप मोठी मोठी असते, तर काही लोकांना असं खूप नाही आवडत मोठ्या मोठ्या बॉर्डर्स, तर ह्या एकदम नाजूक आणि छोट्या बॉर्डर्स आहे बघा दोन्ही साईडला. आणि त्याचं पल्लू बघा किती सुंदर आहे आणि रिच आहे पदर. आणि इथे मोरांचे चार चार मोरांचे डिझाईन आहे. बाकीच्या आपण ज्या बघतो ना, आता ह्याच्या खालची एक पैठणी बघितली तर त्याच्यामध्ये बघा ह्याच्यामध्ये सहाच मोर आहे, तीन तीन सहा, तर ह्याच्यामध्ये चार आणि चार आठ मोरांच्या डिझाईन आहे बघा. आणि खूप सुंदर आहे, कलर कॉम्बिनेशन बघा खूप सुंदर आहे.
कलर नाही, असं काहीच फरकच नाही पडत.
एकदम छान आहे, खूप सुंदर आहे. काय प्राइस आहे ह्या साडीची?
बत्तीस हजार नऊशे चाळीस नव्वद.
बत्तीस हजार बत्तीस हजाराच्या रेंजमध्ये बसेल बघा. कलर मिळतील ह्याच्यामध्ये?
सिंगल आज एक दोन कलर्स मिळते त्याच्यामध्ये.
सिंगल मिळतं.
दोन तीन दिवस
ठीक आहे. ही कोणता प्रकार आहे? सिल्क मध्येच आहे ना हे?
सॉफ्ट सिल्क मध्ये.
सॉफ्टवेअर. वाव, हा पण कलर किती छान आहे बघा, लाईट एकदम. आता सध्या पेस्टल कलरचाच ट्रेंड आहे सध्या, खूप मस्त आहे बघा.
सेलम सॉफ्ट सिल्क.
एकोणीसशे नव्वद सांगितलं लेबरनं पण नव्वद रुपये कमी
काय प्राइस आहे?
अडतीसशे चाळीस, अडतीसशे चाळीस.
केले
अडतीसशे चाळीस. ओ वाव, छान. ही पण मस्त आहे.
प्रमाणे आपल्याला द्या, पॅक करून द्या.
कलर दहा ते पंधरा कलर्स मिळतील.
अच्छा,
पॅक करून दे. कॅश कर सर.
छान ही पण.
हे बनारसी कथांमध्ये.
अच्छा, वाव,
पेंटर काय ग?
ही बघा, ही पण छान आहे. पण ही मोस्टली ना सिल्वर जे वर्क आहे ना ते सिल्वर थ्रेड मध्ये आहे. खूप मस्त वाटते ही पण. कलर कॉम्बिनेशन एकदम सुरेख आहे, छान आहे, मस्त आहे. काय प्राइस रेंज?
सहा हजार दोनशे पन्नास.
सहा हजार दोनशे पन्नास. मस्त आहे, छान छान.
हे बनारसी कथांमध्ये.
ही एक छान आहे बघा.
हे प्युअर टस्सर सिल्क मध्ये.
वा, हे पण छान आहे बघ, मस्त आहे. हे हाताने केलेलं आहे का बघ?
हो, पूर्ण विविंग केले, मशीन विविंग आहे.
हम्म. छान आहे ही पण, मस्त आहे. काय प्राइस रेंज मध्ये?
सहा हजार सातशे पन्नास.
खूप सुंदर आहे बघा आणि एकदम लाईट वेट साडी आहे.
कलर पाय कलर्स मिळतील. हलकी फुलकी लाईट वेट आहे.
हो, मस्त आहे, खूप सुंदर आहे.
हे प्युअर चिनॉन सिल्क मध्ये.
अच्छा,
हा पण सुंदर पॅटर्न आहे. हे पहा,
वाव, तसं ब्लॉक्स मध्ये बघा, क्यूब ब्लॉक्स आपण म्हणू शकतो.
थोडं डिफरंट आहे, डिझायनर आहे.
खूप मस्त आहे. कलर कॉम्बिनेशन बघा किती छान आहे. ह्याच्यामध्ये कलर्स पण अजून मिळतील. आणि प्राइस रेंज काय आहे ह्याची?
आठ हजार चारशे पन्नास.
अच्छा,
असं पॅकिंग ताण केलं.
हे बघा, हा पण चिनॉन मध्ये थोडासा डिफरंट, थोडासा वेगळा म्हणून काय हवं असेल, कॉम्बिनेशन पण छान दिलेलं आहे.
तुम्ही असं वेगवेगळ्या साड्यांचं कलेक्शन घेऊ शकता. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या बघायला मिळतात आज.
पेशवे दाखव.
ही कोणती आहे?
हे चिनॉन सिल्क मध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल, पूर्ण विविंग केलेला, पूर्ण असं वर्क वाला येईल.
अच्छा अच्छा, ब्लाऊज बघा असा येईल छान बोली कलर मध्ये लाईट.
हे बघा, कॉन्ट्रास्ट डिसेंट रिच.
हम्म, मस्त आहे बघा ही पण. ही काय रेंज मध्ये बसते?
समथिंग आठ हजार चारशे पन्नास.
छान आहे ही पण, सुंदर आहे. हे प्रिंट मध्ये आहे ना साडी?
कलमकारी प्रिंटेड सिल्क.
हे पण छान आहे बघा, सुंदर आहे, मस्त. ह्याचा पदर दाखवता?
हे का हा पदर येईल तुम्हाला.
हम्म. ही पण छान आहे बघा, म्हणजे ऑफिस वेअर साठी खूप मस्त आहे बघा. आणि हे ना खूप सुंदर आहे, अशी थोडी कडक मध्ये पण आहे, मस्त आहे बघा.
कॅज्युअलच्या हिशोबाने छान आहे. कलमकारी प्रिंटेड कॉटन सिल्क ही सत्तावीसशे नव्वद ला बसेल.
या काय रेंज मध्ये बसतात? सत्तावीसशे नव्वद. खूप छान आहे बघा.
त्याच्यामध्ये डिझाईन तुम्हाला भरपूर येतील.
अच्छा,
हे पहा,
ह्या पण खूप रिच वाटतात साड्या,
हे पहा,
म्हणजे तुम्ही नॉर्मल छोट्या मोठ्या फंक्शनला, ऑफिस वेअरला असं घालू शकता.
पदर आहे, पूर्ण साडी अशी येते.
खूप सुंदर वाटतात ह्या. आणि इथे बघा हे कलर कलर म्हणजे एकसारखा कलर नाहीये बघा, लाईट डार्क असे शेड त्याच्यात फ्लक्च्युएट होत आहेत आणि चेंज होत आहेत. मस्त आहे ही पण छान.
हा ब्लाऊज,
आणि ह्या प्रिंट मध्ये येतात साड्या, खूप छान. ह्याच्यात काही सिक्वेन्स मध्ये पण असतात, मस्त आहेत, छान,
थोडीशी हेवी हेवी वर्क अशी येते,
हे बघ,
खूप मस्त आहे बघा ही पण
अशी येते बघा. तुम्हाला याच्यामध्ये पण सोळाशे.
हे बघ,
हो,
छान आहे ही पण
हा पूर्ण स्कर्ट डिझाईन आहे तुम्हाला, पदर आणि
पदर आहे ना ताई, हे असं
मस्त छान.
कलमकारी प्रिंटेड सिल्क मध्ये,
स्कर्ट वर्क हेवी म्हणले की थोडं असं वर्क आहे, कमीत कमी क्लास वर्क आहे तसं हँडवर्क.
कमी म्हणले की अशी
टिश्यू सिल्क मध्ये
वाव, ही पण छान.
कॅज्युअलच्या हिशोबाने छान वाटेल, मस्त आहे.
हो, आणि कलर पण एकदम लाईट आहे.
डिफरंट कलर आहे. पेस्टलची आता सध्या क्रेज आहे ना, त्या हिशोबाने
खूप खूप सगळ्या सगळ्यांना सध्या पेस्टल मध्येच हवं असतं. खूप छान आहे बघा ही पण. आणि किंवा किती शाईन पण करते, म्हणजे साडी एकदम रिच वाटते.
कॅटलॉग पण दाखवा.
ही काय रेंज मध्ये बसते?
ही तुम्हाला ते एकतीसशे नव्वद.
रेग्युलर रेग्युलर सोडून थोडंसं डिफरंट,
तेहतीसशे नव्वद. छान आहे ही पण, मस्त आहे. ह्याच्यामध्ये पण कलर्स वेगळे मिळते ना, डिझाईन वेगळे?
कलर्स कॉम्बिनेशन डिझाईन भरपूर मिळतील तुम्हाला.
एकदम क्लासी वर्क,
पॅटर्न लेटेस्ट मध्ये.
छान.
अनकॉमन पीस.
हे बघा, हा जॉर्जेट मध्ये हा एक कॅटलॉग पीस आलेला आहे, एकदम डिसेंट आणि छान आहे.
अच्छा, म्हणजे जे जुन्या होत्या ना तेच परत यायला लागले.
खड्डी जॉर्जेट मध्ये.
<laughs> जॉर्जेट मध्ये पण खूप खूप क्रेज आहे.
हा आता लेटेस्ट आता हेच चाललंय, खूप क्रेज आहे ना. हे पण डिझायनर ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येईल तुम्हाला. पूर्ण ही साडी अशी येईल, तो पल्लू येईल, हे खूप सोबत.
खूप छान आहे बघा. आणि खूप बटबट अशी डिझाईन नाहीये, कमी एकदम सोबर आणि छान.
हा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट,
हे बघा. आणि हे मशीन वर्क थ्रेडचं पूर्ण थ्रेड वर्क आहे, खूप छान दिसतं बघा हे.
पण खूप सुंदर दिसेल बघा पीस.
मस्त कलर कॉम्बिनेशन.
कलर्स वगैरे पाहिजे, कलर्स मिळते, डिझाईन्स मिळते त्यामध्ये. हे ऑर्गन्झा मध्ये
वाव,
काय फोटो
पार्टी वेअर साठी हे छान असतं, अशा ऑर्गॅनचा, असं बर्थडे पार्टीसाठी वगैरे किंवा ऑफिसच्या ह्याच्या फंक्शनसाठी पण खूप मस्त वाटतात ह्या.
पार्टी अशी
या काय रेंजमध्ये बसतात?
ही छत्तीसशे ऐंशी.
छत्तीसशे ऐंशी.
त्यातलं तुम्हाला हे एक सिफॉन मध्ये छान पॅटर्न आलेलं आहे.
वाव,
खूप सुंदर पीस.
हे सिफॉन मध्ये
ते वर्क याला लय तर अशी
ह्याचं बघा वर्क कसं आहे, छान एकदम मस्त असं
रेंज वाईज
वर्क डिझायनर मेन म्हणलं की आम्ही तसं दाखवतो. तुम्ही काय म्हणता रिच
मस्त आहे, छान.
पाच ते सहा कलर्स.
ही काय रेंज मध्ये?
ही अठ्ठावीसशे ऐंशी फक्त.
मग हे असं साडी असणार आणि याला डिझायनरचा ब्लाऊज येईल तुम्हाला.
छान आहे, मस्त
ब्लाऊज बघा असं मग अशी येईल
आणि एकदम लाईट वेट आहे बघा.
सोबर म्हणले की एकदम कमीत कमी वर्क.
प्रमाणे आपलं रिचनेस बघतो, कॅटलॉग एवढा
अशी प्लेन बॉर्डर पाहिजे, प्लेन बॉर्डरच्या आता फेरवेलच्या हिशोबाने हे पण खूप चाललेले.
हा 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 ही पण छान आहे बघा, एकदम एकदम लाईट वेट आणि बॉर्डरला बघा छोटीशी डिझाईन आहे, छान कलर कॉम्बिनेशन आहे.
नेट वगैरे चालतं नेटमध्ये घे मला एक पॅटर्न
आणि इथे बघा पदराला प्लेनच येईल आणि ब्लाऊज बघा, ब्लाऊज असं हेवी वर्क मध्ये येईल, छान मस्त आहे बघा, वेल्वेट मध्ये ब्लाऊज आणि
सिंगल सिंगल पीस तीन असा तुम्ही दिसत
अतिशय त्याची खूप क्रेज आहे साडीची. हे फेरवेलच्या हिशोबाने खूप म्हणजे खूप लेटेस्ट मध्ये आलेला पॅटर्न आहे.
वाव
प्लेन बॉर्डर,
छान आहे हे पण.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल तुम्हाला असा डिझायनरचा असा ब्लाऊज येईल असा
अच्छा
ये वाले दाखव
वाव, नेट मध्ये विथ हेवी वर्क, सुंदर आहे.
ब्लाऊज छान दिलेले आहे.
या काय रेंज मध्ये बसतात?
एकोणतीसशे नव्वद.
अच्छा
कोण वाटेल
तुम्हाला असं हँडवर्क वगैरे पाहिजे हँडवर्कचे पण आहेत.
अच्छा,
याच्यामध्ये पण भरपूर कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल.
लाईट आणि डार्क शेड मध्ये बघा, इथे लाईट शेड आहे, वरती डार्क शेड आहे आणि ह्याच्यावर जे आहे ते पूर्ण स्टोन वर्क आहे बघा, जवळून दाखवते तुम्हाला, खूप छान वाटतं ऍक्च्युली नाईट फंक्शनला खूप असं शाईन करतं, छान.
शेडेड मध्ये याच्यामध्ये कलर्स मिळतील.
हे बघ, एक ब्लू घे बाळा, हे ब्लू घे, ते शेडेड दे पहिले
हा एक काश्मीरी वर्क मध्ये जॉर्जेट मध्ये
ह्या खूप ट्रेंड मध्ये आहेत बघा, जॉर्जेट मध्ये काश्मीरी वर्क मध्ये खूप मस्त आहे बघा, एकदम फाईन वर्क आहे त्याच्यावर, खूप सुंदर आहे.
बाबा, हे एक घे
आणि ह्याची साडी रनिंग मध्ये हाफ पार्ट वर येईल.
पूर्ण स्कर्ट बॉर्डर येणार तुम्हाला.
हा हा लोअर पार्ट जो असणार आहे साडीचा त्याच्यावर असं वर्क येईल आणि हे पदराच्या साईडला असं वर्क येईल, खूप सुंदर आहे.
सगळं घे बाळा यातले, एक
ह्याच्यामध्ये कलर्स पण तुम्हाला मिळतील. हे काय रेंज मध्ये
सहा हजार नऊशे नव्वद, सिक्स नाईन नाईन झिरो.
बघा, ही पण सुंदर, खूप सुंदर आहे,
ये
हे बघा असे नेट मध्ये पेस्टल मध्ये पाहिजे, नेट मध्ये पेस्टल मध्ये,
ही पण छान आहे,
हे झाले
हे पेस्टल मध्ये नेट मध्ये आला तर खूप सध्या क्रेज आहे.
खूप छान आहे बघा ही पण.
मस्त
आणि ह्या ज्या सिक्वेन्सच्या टिकल्या आहेत ना, ह्या कलरफुल आहेत असं, म्हणजे खूप मस्त वाटतंय.
नाही ते त्याला गोल्डन ब्लाउज
हे काय रेंज मध्ये?
आठ हजार आठशे समथिंग.
गोल्डन आहे
वाव, एकदम हेवी मध्ये बघा,
हे बघा थोडस ब्राईड साठी ब्रायडल पाहिजे असेल, हा पण ब्रायडलच्या हिशोबाने चांगला लुक आहे, मस्त आहे.
याला गोल्डन ब्लाउज आहे
खूप छान आहे,
हे बघा, पूर्ण असं येणार स्कर्ट बॉर्डर मध्ये, ब्राईड साठी रिसेप्शन संगीत मस्त वाटेल.
खूप मस्त, खूप छान आहे बघा, एकदम हेवी.
सुंदर
ही सिल्क मटेरियल आहे ना, सिल्क वर आहे बघा, एकदम हेवी वर्क, खूप छान आहे.
हा हा क्रेप मध्ये क्रेप मटेरियल आहे.
काय प्राइस रेंज आहे?
सहा हजार नऊशे नव्वद कमीत कमी रेंज मध्ये आहे.
अच्छा, छान आहे, खूप सुंदर आहे.
फॅब्रिक पण मटेरियल प्युअर आहे. हे थोडं बंदेज प्युअर मध्ये.
वाव, मस्त आहे बघा ही पण.
काहीतरी डिफरंट.
आणि साडी एकदम क्रश मध्ये आहे आणि त्याचं तुम्हाला आता कॅमेऱ्यामध्येच कलर किती ब्राईट दिसतोय बघा, एकदम मस्त कलर आहे. मी तुम्हाला दाखवते जवळून. हे बघा, इथे तुम्हाला क्रश पण दिसत असेल.
हे पल्लू शोल्डर येईल तुम्हाला.
हा,
हे मिरनला असं फॅन्सी मध्ये येईल थोडस.
अच्छा,
हे प्युअर मटेरियल मध्ये.
वाव, खूप मस्त आहे बघा,
आणि तुम्हाला असा ब्लाऊज येईल भरलेला.
खूपच मस्त आहे बघा, खूपच मस्त आहे, छान आहे बघा, मस्त छान.
हा ब्लाऊज
हे बघा ताई, पोस्टर पीस पाहिले
ही काय रेंज मध्ये येते?
बारा हजार नऊशे नव्वद.
अच्छा, खूप मस्त आहे, छान आहे.
हा, हे साडी यातलीच ते डिझाईन वेगळं,
हे पण बघा किती छान आहे.
खूप सुंदर साडी आहे पीस.
हे प्युअर हँडवर्क मध्ये मोती प्लस
ही बघा मोती वर्क मध्ये साडी खूप मस्त आहे,
नाही नेसल्यानंतर
पायपिंग वर्क.
खूपच छान आहे, खूपच मस्त आहे. आणि खूप लाईट असा बेबी पिंक कलर आहे, एकदम लाईट, एकदम लाईट, खूप मस्त आहे बघा. मोती वर्कचं जे फिनिशिंग आहे ना ते खूप छान आणि असं फाईन वर्क आहे,
ये नाही कुठे
छान आहे. ही काय रेंज मध्ये बसते?
हे सोळा हजार नऊशे.
अच्छा,
हे बरोबर चंद्रू
हे बघ, हे
मोती वर्कच्या खूप रेअरली साड्या अशा बघायला मिळतात शॉपमध्ये.
टेपिंग करले
हँडवर्क मध्ये
ही पण छान आहे हँडवर्क मध्ये बघा, छान.
हे दोन्ही दाखवायचे
हा पण खूप रिच प्युअर मटेरियल मध्ये हँडवर्क, मीन जरीचं काम केलेलं आहे.
वाव वाव, खूपच मस्त आहे. वाव, हे बघा मीनजरीचं काम आहे, म्हणजे साडी म्हणतो ना आपण, सुंदर म्हणजे सुंदरच आहे, खूपच सुंदर आहे बघा.
कॅटलॉगचं पीस
काय प्राइस रेंज मध्ये?
अकरा हजार आठशे.
अकरा हजाराच्या मानाने बघा खूपच सुंदर आहे, खूपच छान साडी आहे.
हे आहे ना ताई,
आणि ऍक्च्युली हँडवर्क असल्यामुळे ह्या ज्या साड्या असतात त्या कॉस्टली असतात. वर्क बघा किती फाईन आणि सुंदर आहे, छान आहे.
हा यातलीच कलर आहे उभा
आणि त्याच्यावर असे मध्ये मध्ये छोटे छोटे बुट्टे पण आहेत बघा, छान
नाही चालतात ना. यापेक्षा रिचनेस वाढायला पाहिजे आपण. या
मस्त आहे, खूप छान.
आता तुम्ही दहा म्हणलं असतं ना, हँडवर्क पाहिलं ना तुम्हाला, हँडवर्क
हे बघा, हे प्युअर मटेरियल हँडवर्क मध्ये हा पण सुंदर आहे. डिझाईन थोडी डिफरंट आहे.
हँडवर्क आणि बाकीचं ते वर्क भरलेले येणार, ते बुटीक साडी मध्ये
वाव, छान आहे. ही पण छान.
हजार कोणते
ही काय रेंज मध्ये?
हे पाच हजार नऊशे नव्वद.
हम्म, पाच हजार नऊशे नव्वद. ही पण छान आहे बघा, रिसेप्शन साठी वगैरे असं घेऊ शकतो. डार्क आणि डार्क कलर आहे त्याच्यामुळे कॅमेरामध्ये किंवा लाईट रात्रीच्या फंक्शनला खूप मस्त वाटते.
याच्यामध्ये माझ्या कमीत कमी पंधराशे पासून सुरुवात आहे नेटमध्ये वगैरे.
अच्छा,
हे बघा, हे कमीत कमी रेंज मध्ये नेट,
वाव, अच्छा, छान आहे, हे पण मस्त आहे बघा. ह्याच्यावर जे सिक्वेन्स वर्क आहे ते पण कलरफुल आहे, छान वाटतं.
थोडं डिफरंट आहे, थोडेसे मल्टी कलरचे दिलेले.
हा, छान वाटतंय, मस्त वाटतंय. ही पण छान आहे,
ते ना ते रेशम मॅडम, ते ते हँडवर्क मध्ये
ही पण छान आहे बघा, वाईन कलर मध्ये ही पण मस्त आहे. ही काय रेंज मध्ये मॅडम?
हे अठ्ठावीसशे ऐंशी फक्त.
अच्छा
मस्त तीन कलर
जरा वेगळं डिफरंट आहे, छान पॅटर्न आहे.
अच्छा, वाव, ही पण छान आहे. अठ्ठावीसशे मानाने खूपच सुंदर साडी आहे.
सुंदर
कलर पाय कलर्स अवेलेबल आहेत, कलर्स मिळतील.
किती ओठून दिसेल बघा फोटो मध्ये घातल्यावर. फेअर कलर कॉम्बिनेशन आता खूप मस्त वाटेल.
रेंज वाईज खूप आहे, फक्त अठ्ठावीसशे ऐंशी.
अठ्ठावीसशे ऐंशी मध्ये छान.
ही कॅटलॉग पीस आहे ना?
डिझायनर
अच्छा.
पूर्ण साडी अशी.
हां.
हे पहा,
आणि हे मटेरियल कोणतं आहे साडीचं?
हे लिची जॉर्जेटमध्ये येतं, सिल्क फॅब्रिक छान येतं.
मला उचलून बघू दे.
वर्क वर्क पण खूप फाईन आहे याचं.
लाईट वेटच आहे, खूप हेवी नाही आहे, खूप छान आहे. हो, खूप सुंदर आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण छान आहे. हे बघा, वरती लाईट शेड आहे आणि वरून खाली एकदम असं शेड जो आहे त्याचा तो इन्क्रीज होत जातो, तर असं छान वाटतंय बघा, खूप मस्त वाटतंय. आणि पदराला तर खूपच मस्त वाटतंय इथे.
आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज
ब्लाऊज पण बघा छान आहे, मस्त. कारण म्हणजे साडीमध्ये जर प्लेन असेल तर हेवी ब्लाऊज असेल ना तर खूप अजून छान वाटतं. सुंदर आहे बघा, छान आहे, मस्त. ही नारायणपेठ आहे बघा, ही पण छान आहे. ही काय रेंजमध्ये बसते?
चार हजार नव्वद, प्युअर सिल्कमध्ये.
हां, ही पण छान आहे बघा, प्युअर सिल्कमध्ये.
रेंज वाईज खूप छान पॅटर्न आहे. हा पल्लू येईल तुम्हाला असा,
हां, छान आहे बघा, ही पण मस्त आहे.
विथ ब्लाऊज साडी आहे. हे प्युअर इरकलमध्ये
छान कलर कॉम्बिनेशन आहे बघा, येलो आणि रेडमध्ये.
प्लेन बॉर्डरमध्ये
मस्त साडी बघा. ही काय रेंजमध्ये बसते?
कॉन्ट्रास्ट आठ हजार नऊशे नव्वद, सॉरी आठ दोनशे नव्वद चालतं केवळ.
आठ आठशे आठ दोनशे मध्ये बसते बघा. छान आहे ही पण, मस्त आहे.
आणि हे त्यातली इरकल बुट्टीमध्ये,
अच्छा, इरकल बुट्टी.
इरकलमध्ये बुट्टी आलेली.
अच्छा,
बाराशे नव्वदला बसेल ती.
हे पहा,
वा, ही पण छान आहे बघा, पिंक आणि रेड कॉम्बिनेशन मध्ये.
हे नऊशे नव्वद.
कलर्स वगैरे आहेत बघा, दोन्ही पॅटर्न कलर.
हे तुम्हाला सिको गडवालमध्ये,
ही कोणती आहे? अच्छा, कॉटन आहे का?
हो सिको सिको Cotton silk mix येतं.
सिको. okay. ही काय प्राइस रेंजमध्ये?
ही आठ हजार दोनशे पन्नास
वाव, ही पण छान आहे, मस्त आहे बघा.
गडवालमध्ये का
कलर कॉम्बिनेशन किती छान आहे बघा, चॉकलेटी आणि विथ मरून.
याच्यामध्ये दहा ते बारा कलर्स मिळतील.
वाव, खूपच मस्त आहे, छान आहे.
हे तुम्हाला चंदेरी बुट्टीमध्ये,
हां हां हां, ही पण छान आहे.
हे चंदेरीमध्ये बुट्टीवाला पॅटर्न येतो.
अच्छा.
हा पदर येईल तुम्हाला, ही अशी बॉर्डर येईल, अशी पूर्ण अंगभर भरला बुट्टा येईल तुम्हाला चंदेरीमध्ये.
हम्म, छान आहे.
आणि तुम्हाला चंदेरीमध्ये अजून एक पॅटर्न लाइनिंगमध्ये, हे बघा
हो हो हो, हे खूप ट्रेंडी पॅटर्न आहे सध्या मार्केटमध्ये. हे बघा, येलो रेड कॉम्बिनेशन मध्ये चंदेरीमध्ये छान आहे. ही काय प्राइस रेंजमध्ये?
तेरा हजार सहाशे.
तेरा हजार सहाशे. त्याच्यात रेड कलर पण एक आहे बघा, ज्याच्यावर डोलीचं बॉर्डर आहे.
पॅटर्न डिफरंट आहे.
मस्त आहे बघा, छान सुंदर आहे. आणि टिश्यू मध्ये पण आहे बघा आता एक टिश्यू ब्रोकेड, खूप मस्त आहे बघा.
हे टिश्यू ब्रोकेटमध्ये
ही काय प्राइस रेंजमध्ये बसते?
हे चौदा सहाशे, आपलं तेरा सहाशे, चौदा सहाशे.
वाव, खूप मस्त आहे बघा. म्हणजे तुम्ही एंगेजमेंटसाठी किंवा लग्नासाठी असं खूप सुंदर घेऊ शकता साडी.
खूप रिच.
केव्हाच काय
आणि ह्याच्यामध्ये कलर्स पण मिळतील मिळतील वेगवेगळे.
कलर डिझाईन्स मिळतील तुम्हाला.
हां,
माझ्या टिश्यूमध्ये तुम्हाला माझ्या दहा हजार पण सुरुवात येईल तुम्हाला, कमीत कमी.
कमी रेंजपासून पण आहेत.
हा, प्युअरमध्ये घ्यायची म्हणलं माहिती हेवी तुम्हाला माहिती पन्नास पर्यंत माझ्याकडे व्हरायटीज पाहायला मिळेल तुम्हाला.
अच्छा, ही ही पण छान आहे बघा, मस्त आहे, खूप छान आहे,
हे बघा, हाही पॅटर्न बघा,
नंतर घरच्यांबरोबर येतो म्हटले.
खूप छान आहे बघा, वेगळा हटके कलर आहे बघा.
खूप डिफरंट आहे, मस्त आहे.
हम्म, छान आहे ही पण, मस्त कलर कॉम्बिनेशन,
हे पूर्ण ब्लाऊज असा येईल, पॅटर्न असेल.
मस्त आहे. अच्छा,
तर ब्राईडसाठी कोणाला हवं असेल, एकदम ब्राईडसाठी खूप चालतंय आता लेटेस्टमध्ये. युनिक काय हवं असेल तर मस्त आहे.
खूप मस्त आहे बघा,
शॉल वगैरे काय सोडून वेगळा हवा असेल ते पण खूप ब्राईड.
ये शशी टोपी
खूप मस्त आहे बघा. कलर कॉम्बिनेशन किती छान आहे, एकदम पिंक मध्ये आणि गोल्डन पूर्ण जरी वर्क आहे बघा. ही काय प्राइस रेंज मध्ये?
ही सव्वीस नऊशे.
सव्वीस नऊशे. छान आहे, ही पण सुंदर आहे बघा.
ह्या टाईपचं कल भर कलर कलेक्शन तुम्हाला भरपूर पाहायला मिळेल.
आणि कलर्स मिळतील ह्याच्यामध्ये.
कलर्स डिझाईन भरपूर पाहायला मिळेल तुम्हाला याच्यामध्ये. प्रत्येक पीस पीस वेगळा येईल.
तर शॉपमध्ये तुम्हाला पाचशे रुपयांच्या रेंजपासून पण साड्या मिळतील. आज मी दाखवल्या तर सर्व क्लासी दाखवल्या, जेणेकरून आता लग्नसराई येते, लग्नसराईच्या हिशोबाने दाखवल्या. तुम्हाला मिनिमम रेंजपासून पण मिळतील आणि लग्नाचे बस्ते पण इथे शॉपमध्ये होतात आणि तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळेल. नऊवारीपासून तर सर्व सर्व प्रकारच्या साड्या मिळतील. आता डिझायनर मी दाखवल्यात, काही प्रिंटमध्ये पण आहेत, सिल्कमध्ये तर भरपूर व्हरायटी आहे आणि पैठणी आहे. तर मिनिमम रेंज पार मशीन मेड पैठणी जी आपण बोलतो तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळेल. नंतर हँडलूम पण आहे, म्हणजे आपण गंधर्व पैठणी आहे, तर महाराणी पैठणी असेल किंवा लोटसचे आता खूप ट्रेंड आहे सध्या, सगळ्या ब्राईड्सला लोटस पैठणी वगैरे हवी असते, तर त्यात कलर पण तुम्हाला हवे तितके मिळतील. तर शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा. मी कॉन्टॅक्ट नंबरवरती स्क्रीनवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेल. तर तुम्हाला कलेक्शन कसं वाटतं ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि शॉपला नक्की एकदा व्हिजिट करा.